तेल तापलं आहे, त्याच्यामध्ये मी लसूण, मिरची, कांदा, थोडासा कढीपत्ता. आता हे छान गुठळ्या याच्या मोडून घेतल्यात. आता ही ॲड करून घेते. ॲड करून घेतल्यानंतर लगेच ढवळायचं, नाही तर खाली अशी चिकटत जाते बघा. आणि पाणी घालायचं भरपूर भरपूर असं पाणी घालायचं ताबडतोब, म्हणजे गुठळ्या होत नाही. आणि कडताना पण ही जाड होत जाते. कोकणात मालवण सगळीकडे पिठी सगळ्यांनाच माहीत असते, पण मी आपली दाखवली तुम्हाला. मी ह्या पद्धतीने करते. माझी पद्धत जर तुम्हाला आवडली तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. हे बघा अशी जाड होत राहील. इकडे भाजी पण झाली आहे, मुळ्याची भाजी पण झाली आहे. आता खोबरं टाकणार ओलं. चरचर असा आवाज यायला पाहिजे, म्हणजे मुळ्यातलं पाणी सुकते आणि भाजी टेस्ट लागते भाजीला. पुन्हा थोडंसं मीठ घालणार आहे, कारण मगाशी मी थोडंसंच कांद्यासाठी टाकलेलं, आता पुन्हा मीठ घालते आणि झाकण ठेवते. तर इथे बघा, हे बघा तर कशी जाड झाली. मग आता मी हे जाड ठेवणार नाही, मी याच्यामध्ये आणखी पाण्याचा वापर करणार. जेवढी जाड पातळ पाहिजे तेवढं करायचे. आता हे मी मीडियम ठेवणार आहे. ही काय लगेच होते, म्हणून हिला लगेच फावल्या वेळेला आपल्याला वेळ नसेल तेव्हा पटकन करता येते अशी पिठी. आता याच्यात मीठ ॲड करते आणि कोकम. कोकम तुम्हाला पाहिजे तर घाला, आम्हाला लागते म्हणून घालते. हे दोन कोकम आणि वरून ओलं खोबरं.
आणि ही लगेच बनवायची आणि गरम गरम सर्व करायची भाताबरोबर आणि एकदाच खायची, ही ठेवायची नाही, मग पुन्हा जाड होते आणि त्याची चव पण निघून जाते. म्हणून अशीच खायची लवकर. पिठीचा गॅस बंद करणार मी, जास्त उकळू पण द्यायची नाही. मी मीडियम ठेवले, तुम्हाला पाहिजे तर जाड पातळ तुम्ही करू शकता. गॅस बंद करते. भाजीला पण थोडंसं तेल वरून थोडंसं ॲक्च्युली खोबऱ्याचं टाकतात, पण आपल्या घरातलं काढलेलं असेल तर टाकायचं, नाही तर हल्लीचं खोबरेल तेलात केमिकल असतं, त्यामुळे पॅराशूट वगैरे, म्हणून मी ते वापरत नाही. थोडंसं आपलं घरातलं जे अवेलेबल असतं तेच मी ॲड केलं आहे. आता हे एवढं सगळं खोबरं मी भाजीला भरपूर खोबरं लागतं पालेभाजीला. आमच्याकडे गावाला आहेत नारळ थोडेसे. आता ही भाजी पण तयार आहे. मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, मित्रमैत्रिणींनो माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. एक लाईक द्यायला विसरू नका. धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. आता गॅस बंद करते. बंद करून झाकून ठेवते. झाकण लहान आहे. थोडीशी पिठीला कोथिंबीर घालते, तुमच्याकडे असले तर घाला, नाही घातले तरी चालेल. चला तर मैत्रिणींनो, जेवण तयार आहे. भात, पिठी, हे आवळ्याचं लोणचं, पुन्हा कधीतरी व्हिडिओ टाकेन. ही मुळ्याची भाजी आणि चपाती. माझा व्हिडिओ अगोदरचा तुम्ही नक्की पहा, कारण माझा फोन असा आहे की 4 GB असल्यामुळे मी मोठे व्हिडिओ असे काढू शकत नाही. तर तो व्हिडिओ माझा कट झाला. त्या अगोदरच्या व्हिडिओत मी कशी बनवले ते दाखवलं आहे. तर नक्की मैत्रिणींनो माझा व्हिडिओ बघा. सध्या मतदानाची आवाज आहे त्याच्यामुळे माझा आवाज तुम्हाला येत नसेल, तरीसुद्धा पुन्हा एकदा सांगते, अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी परत भाजी आणि पिठी कशी बनवली ते तुम्हाला दाखवली. तर मग चला तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि माझ्या